देवाचं नामस्मरण तुम्ही केलं मनापासून, अक्षरशः एवढ्या गोड आवाजात आणि एवढ्या जास्त आवाजामध्ये तुम्ही म्हणला, मला खरोखर तुमची दृष्ट काढू वाटायला लागली माहिती का, हे एवढं चांगलं म्हणला तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही देवाचं नाम एवढं पोट तिडकीनं म्हटला, सांगा तुम्हाला काय लाईट बिल आलं का हो? मग देवाचं नामस्मरण रोज करायला, फुकट असताना करायला, स्वयंपाक करता करता, काम करता करता कराय काय तुम्हाला धाड भरते का सांगा बरं? आमच्या भाषेत तिकडे काय म्हणते माहिती का, काय तुम्हाला पिलीक येतोय का? पिलीक म्हणजे काय माहिती आहे का, 1896 साली भारतामध्ये इंग्रजांचं राज्य असताना प्लेग नावाच्या एका रोगाची भयंकर साथ आली, कोरोनापेक्षा बेकार होता. त्याला ती अपभ्रंश होत होत प्लेग म्हणता म्हणता परत पिलीक पिलीक म्हणायला लागली त्याला. अशा पद्धतीनं देवाचं नामस्मरण काम करता करता तुम्हाला काय सेपरेट वेळ.